जिद्द, चिकाटी आणि कामाविषयी तळमळ असेल तर यश चालून येते. शिक्षक ते इचलकरंजीच्या नगराध्यक्षा या पदापर्यंतची धुरा ज्यांनी समर्थपणे सांभाळली, त्या हाडाच्या आणि शिस्तप्रिय शिक्षिकेचे नाव आहे मुख्याध्यापिका श्रीमती सुप्रिया सुरेश गोंदकर. श्रीमंत गंगामाई गर्ल हायस्कूल अँड junior कॉलेजने आज शैक्षणिक क्षेत्रात आपले वेगळे अस्तित्व निर्माण केले आहे. हायस्कूलच्या जडणघडणीत ज्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, त्या मुख्याध्यापिका श्रीमती सुप्रिया सुरेश गोंदकर या आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा थोडक्यात घेतलेला आढावा. पन्हाळा तालुक्यातील वारणा कोडोली या गावामध्ये विनायक तुकाराम गोडबोले यांच्या घरी जन्मलेल्या सुप्रिया यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावातच पूर्ण केले. वारणा महाविद्यालयात पदवीचे शिक्षण घेतल्यानंतर गोविंदराव हायस्कूलचे शिस्तप्रिय मुख्याध्यापक जी. ई. गोंदकर यांचे चिरंजीव श्री सुरेश गोंदकर यांच्याशी 25 जानेवारी 1988 साली सुप्रिया यांचा विवाह झाला. सासऱ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी MA B.Ed.चे शिक्षण विवाहानंतर पूर्ण केले. मराठी आणि इतिहासमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या गोंदकर मॅडम श्री ना बा एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या गोविंदराव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये 1 सप्टेंबर 1992 साली शिक्षक म्हणून रुजू झाल्या. राजकारणात रस असलेले पती श्री सुरेश गोंदकर हे तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. सुरेश गोंदकर यांनी उपनगराध्यक्ष आणि पाणी पुरवठा समितीचे सभापतीपदही सांभाळले. नंतर श्रीमती सुप्रिया गोंदकर यांनी 2010 साली नगरपालिकेच्या निवडणुकीत 7,500च्या मताधिक्याने विजय मिळवला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या सहकार्याने त्यांनी सन 2012मध्ये इचलकरंजीचे नगराध्यक्षपद भूषवले आणि तितक्याच समर्थपणे ते पेललेही. आपल्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये सुप्रिया गोंदकर मॅडमांनी अनेक नागरी कामे मार्गी लावली, प्रशासनात शिस्त आणली, शिक्षकांच्या वेतनाचा थकलेला प्रश्न मार्गी लावला. हाडाच्या शिक्षिका असलेल्या गोंदकर मॅडमांनी हात गाड्यावर छापा मारला आणि उघड्यावर दारू विक्री करणाऱ्यावर पोलिसांच्या मदतीने कारवाई केली. ही त्यांची कारवाई लक्षवेधी ठरली. एखाद्या नगराध्यक्षांनी हातगाड्यावर छापा टाकण्याचा हा पहिलाच प्रकार होता. शिस्तप्रिय शिक्षिका असलेल्या गोंदकर मॅडमांनी शिक्षकी पेशा आणि आपले नगराध्यक्ष पदही तितक्याच ताकदीने सांभाळले. 1 जून 2017 साली श्रीमती सुप्रिया सुरेश गोंदकर मॅडमांची श्रीमंत गंगामाई गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका म्हणून निवड झाली. शाळेच्या प्रांगणात श्रीमंत गंगाबाई माईसाहेब यांचा पुतळा उभारला. मॅडमांनी आपल्या मुख्याध्यापक पदाच्या कार्यकाळात मुलींच्या शारीरिक, बौद्धिक आणि मानसिकतेचा विकास करण्यासाठी शाळेत अनेक नवनवीन उपक्रम तर राबवलेच, त्याचबरोबर श्रीमंत गंगामाई गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा सुवर्ण महोत्सव दिमाखात साजरा केला. शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा देताना शाळा सिद्धीचे अ मानांकन आणि ISO मानांकन पटकावले. मी उद्योजिका होणार हा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाला चालना देणारे माध्यम म्हणजेच ग्रंथालय. या ग्रंथालयाचे आधुनिकीकरण केले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम शैक्षणिक ग्रंथालय म्हणून या ग्रंथालयाला पुरस्कार मिळाला, ते फक्त गोंदकर मॅडम यांच्या पुस्तकावरील प्रेमामुळेच. याबरोबरच अनेक सांस्कृतिक उपक्रम राबवले आणि कलेला, भारतीय सणांना प्रोत्साहन दिले. त्यांच्या कार्यकाळात अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घडल्या. त्या देश विदेशात विविध पदावर कार्यरत आहेत. त्यांनी आपले कुटुंबही तितक्याच नेटाने सांभाळले. मुलगा सिद्धार्थ याला टेक्स्टाईल इंजिनियर बनवले आणि मुलीला चार्टर्ड अकाउंटचे शिक्षण दिले. दोघांनाही उच्च शिक्षित केले. गोंदकर मॅडमांची शैक्षणिक वाटचाल सुखकर करण्यासाठी संस्थेचे प्रेसिडेंट कैलासवासी मदनलालजी बोहरा आणि चेअरमन कैलासवासी हरीश बोहरा यांनी वेळोवेळी मदत केली. शैक्षणिक उपक्रम राबवताना श्री नाबा एज्युकेशन सोसायटीचे प्रेसिडेंट श्री श्रीनिवासजी बोहरा यांचे आणि श्री नाबा एज्युकेशन सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सदस्यांचे सहकार्य नेहमीच मोलाचे ठरले. अध्यापन करताना गोंदकर मॅडम यांचा संबंध जसा विद्यार्थ्यांशी आला, तसाच मुख्याध्यापक पद सांभाळताना त्यांचा संबंध शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसोबत आला. मुख्याध्यापकपदी काम करताना त्यांनी आपली जबाबदारी सर्वांच्या मदतीने ताकदीने सांभाळली. संस्थाचालक, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्यामुळे आज शाळेने उंच शिखर गाठले. त्यांनी राबवलेले उपक्रम आणि केलेल्या कामाची दखल अनेक संस्थांनी घेतली. त्यांना विविध पुरस्कार देऊन गौरवले. या शैक्षणिक सेवेमध्ये खारीचा वाटा उचलणाऱ्या मुख्याध्यापिका श्रीमती सुप्रिया सुरेश गोंदकर यांच्या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यानिमित्त भावी वाटचालीस माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.